नमस्कार बालमित्रांनो, तुम्हाला गोष्टी ऐकायला आणि पाहायला आवडतात ना? अशीच एक आज मी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचे नाव आहे लोभी कुत्रा. एक कुत्रा होता. त्या कुत्र्याला एक भाकरीचा तुकडा सापडला. तो कुत्रा तो भाकरीचा तुकडा तोंडात घेऊन धावत धावत निघाला. निघाल्यानंतर त्याला वाटेमध्ये एक पूल दिसला. पुलाखाली खूप पाणी होते. त्या कुत्र्याने पाण्यात सहज वाकून पाहिले तर त्याला पाण्यामध्ये अजून एक दुसरा कुत्रा दिसला. त्याला वाटले त्या कुत्र्याच्या तोंडातील भाकरीचा तुकडाही आपण घ्यावा, असा विचार करून त्या कुत्र्याने पाण्यातील कुत्र्याला भुंकण्यासाठी तोंड उघडले. तोच काय झाले तर त्याच्या तोंडातील तो भाकरीचा तुकडाही पाण्यामध्ये पडला. नंतर त्या कुत्र्याच्या लक्षात आले की पाण्यामध्ये दुसरा कुत्रा नसून ते तर आपले प्रतिबिंबच आहे. तात्पर्य, कधीही कोणत्याही गोष्टीचा अतिलोभ करू नये.